नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी कावेरी आपल्या करंट gk official या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत करत आहे. आपला आजचा विषय आहे अभिजात भाषेचा दर्जा. आपल्या मराठी भाषेला 3 ऑक्टोबर 2024 रोजी केंद्र सरकारने अभिजात भाषेचा दर्जा दिला. त्यामुळे या विषयावर MPSC, UPSC, सरळसेवा भरती, तलाठी भरती, पोलीस भरती, कंबाईन गट ब आणि क सेवा भरती या सर्व परीक्षांमध्ये एकतरी प्रश्न येणारच. पण हा प्रश्न येणार कसा, कोणत्या प्रकारे येणार, कशा पद्धतीने विचारणार याबद्दल आपल्याला काहीच कल्पना नसते. म्हणून मी हा एक अशा प्रकारे प्रश्नसंच आपल्यासाठी घेऊन आले आहे. पूर्ण एक टॉपिक वाचण्यापेक्षा जर हे MCQ type questions तुम्ही आन्सर्स तुम्ही जर वाचले चांगल्या प्रकारे ते लक्षात राहतात. चला मग आपण प्रश्नसंचाला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि प्रश्न जर तुम्हाला आवडले, महत्त्वाचे वाटत असतील, काहीतरी तुम्हाला जर फायदा होत असेल तर नवीन प्रश्नसंच अभ्यासायचे असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, म्हणजे अजून चांगल्या प्रकारे मला प्रश्नसंच तयार करायला आवडेल. प्लीज मग चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला मग आपण आता पहिला प्रश्न बघूया. प्रश्न पहिला, मराठी भाषेच्या संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. अ. मराठी ही भारतीय संविधानाच्या 8व्या अनुसूचीतील 22 पैकी एक प्रादेशिक भाषा आहे. ब. मराठी मातृभाषा असणाऱ्या लोकांच्या संख्येनुसार मराठी ही जगातली 10वी आणि भारतातली दुसरी प्रमुख भाषा आहे. क. मराठी भाषेचा विकास शौरसेनी मराठी, महाराष्ट्री प्राकृत भाषा, अपभ्रंश मराठी भाषा आणि आत्ताची मराठी भाषा अशा 4 प्रमुख टप्प्यात झाला आहे. वरीलपैकी कोणते विधान सत्य आहे? ए. केवळ अ आणि क, बी. केवळ अ आणि ब, सी. केवळ ब आणि क, डी. अ, ब आणि क सर्व सत्य. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे केवळ अ आणि क ही दोन विधाने सत्य आहेत. विधान ब मध्ये मराठी भाषेला भारतातील दुसरी नव्हे तर तिसरी प्रमुख भाषा म्हटले आहे, म्हणून अ आणि क ही दोनच विधाने सत्य आहेत.
पुढचा प्रश्न, अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर मराठी भाषेच्या संवर्धनासाठी केंद्र सरकारने केलेल्या आर्थिक तरतुदींबाबत खालील विधाने विचारात घ्या. अ. प्रत्येक वर्षी अभिजात मराठीसाठी अध्ययन केंद्र स्थापण्यासाठी निधी दिला जाईल. ब. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी प्रत्येक विद्यापीठात सुरू केलेल्या विभागांना नियमानुसार अनुदान दिले जाईल. क. मराठी भाषा आणि साहित्य यासाठी सुमारे 50 विद्यापीठांमध्ये संवर्धन विकास विभाग सुरू केले जातील. ऑप्शन, वरीलपैकी कोणती विधाने सत्य आहेत? ए. केवळ अ आणि ब. बी. अ, ब आणि क सर्व सत्य. सी. केवळ अ आणि क. डी. केवळ ब आणि क. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बी. अ, ब आणि क सर्व विधाने सत्य आहेत. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर मिळणाऱ्या लाभानुसार तिन्ही विधाने अध्ययन केंद्र, अनुदान 50 विद्यापीठे मजकुरानुसार सत्य आहे. प्रश्न पुढचा, अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर मराठी भाषेसाठी केंद्र सरकारकडून होणाऱ्या लाभांमध्ये खालीलपैकी कोणत्या तरतुदीचा समावेश नाही? ए. मराठी भाषेच्या प्राचीन स्वरूपाचा समावेश अभ्यासक्रमात केला जाईल. बी. मराठी भाषा आणि साहित्य यासाठी सुमारे 50 विद्यापीठांमध्ये संवर्धन विकास विभाग सुरू केले जातील. सी. प्रत्येक विद्यापीठात अभिजात भाषेसाठी उत्कृष्टता केंद्र स्थापन केले जाईल. डी. अभिजात मराठी साहित्यकृतींसाठी दरवर्षी 2 राष्ट्रीय पुरस्कारांची सुरुवात केली जाईल. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी. प्रत्येक विद्यापीठात अभिजात भाषेसाठी उत्कृष्टता केंद्र स्थापन केले जाईल. मजकुरानुसार प्रत्येक विद्यापीठात अध्ययन केंद्र स्थापन केले जाईल. उत्कृष्टता केंद्र असा शब्दप्रयोग मजकुरात थेट दिलेला नाही, त्यामुळे ही तरतूद या लाभांशामध्ये समाविष्ट नाही असे मानले जाते. पुढचा प्रश्न, केंद्राने अभिजात भाषेचे म्हणून दर्जा देण्यासाठी निश्चित केलेल्या निकषांमध्ये खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश आहे?
अ. भाषेचा इतिहास किमान 1500 ते 2000 वर्षापूर्वीचा असावा, भाषिकीय प्राचीनता. ब. भाषेतील साहित्य केवळ लिखित स्वरूपात असावे. क. प्राचीन भाषेचे स्वरूप हे सध्याच्या भाषेपासून वेगळे असावे. ऑप्शन ए केवळ ब आणि क सत्य, बी केवळ अ आणि ब, सी वरीलपैकी कोणताही नाही, डी केवळ अ आणि क. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे डी केवळ अ आणि क. अभिजात भाषेसाठी भाषीय प्राचीनता अ आणि भाषेच्या स्वरूपातील बदल क हे दोन्ही निकष अनिवार्य आहेत. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती तारीख आणि संबंधित दिवस, घटना यांची जोडी अचूक जुळते? ए 3 ऑगस्ट मराठी भाषा दिन, राजभाषा दिन. बी 1 मे मराठी भाषा गौरव दिन. सी 27 फेब्रुवारी मराठी साहित्य परिषद स्थापना दिन. डी 21 फेब्रुवारी जागतिक मातृभाषा दिन. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे डी 21 फेब्रुवारी जागतिक मातृभाषा दिन. संयुक्त राष्ट्रसंघाने घोषित केल्यानुसार 21 फेब्रुवारी हा जागतिक मातृभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी नेमलेल्या रंगनाथ पठारे समिती संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. अ. या समितीची स्थापना 25 जानेवारी 2012 रोजी झाली होती. ब. समितीने आपला अहवाल केंद्र सरकारला 31 मे 2012 रोजी सादर केला. क. समितीमधील सदस्य म्हणून शरद बावीकर, विनायक साठे, श्रीकांत देशपांडे, अरुण जाखडे यांचा समावेश होता. ऑप्शन ए केवळ अ आणि ब सत्य, बी केवळ अ आणि क सत्य, सी अ, ब आणि क सर्व सत्य, डी केवळ ब आणि क सत्य. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी अ, ब आणि क सर्व सत्य. मजकुरातील रंगनाथ पठारे समिती या उपविभागात नमूद केल्यानुसार तिन्ही विधाने सत्य आहेत. म्हणजेच काय तर रंगनाथ पठारे समिती या समितीची स्थापना 25 जानेवारी 2012 रोजी झाली आणि केंद्र सरकारला ह्या समितीने 31 मे 2012 रोजी अहवाल सादर केला आणि या समितीमध्ये सदस्य म्हणून शरद बावीकर, विनायक साठे, श्रीकांत देशपांडे, अरुण जाखडे यांचा समावेश होता. पुढचा प्रश्न, अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेल्या भाषा आणि त्यांना तो दर्जा प्राप्त झालेले वर्ष यांच्या योग्य जोड्या जुळवा. भाषा number 1 Sanskrit, number 2 Kannada, number 3 Telugu, number 4 Bengali. यांचे आता वर्ष 1 नंबर 2008, 2 नंबर 2004, 3 नंबर 2024, 4 नंबर 2013 यांच्याबरोबर योग्य जोड्या जुळवायच्या आहेत. आता मी ऑप्शन वाचत बसत नाही, डायरेक्ट बरोबर उत्तर देते. डी संस्कृत 2004, कन्नड 2008, तेलुगू 2013 आणि बंगाली 2024 या जोड्या मजकुरातील तक्त्यानुसार अचूक जुळतात. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्याचे वर्ष आणि भाषेचा राज्यविस्तार यांची जोडी अचूक आहे? ए मल्याळम 2008, केरळ, लक्षद्वीप, पुदुच्चेरी. बी कन्नड 2008, कर्नाटक, पुदुच्चेरी. सी तेलुगू 2013, आंध्र प्रदेश, तेलंगणा, पुदुच्चेरी. डी संस्कृत 2004, भारतीय उपखंड. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी तेलुगू 2013, आंध्र प्रदेश, तेलंगणा, पुदुच्चेरी. तेलुगू भाषेला 2013 मध्ये दर्जा मिळाला आणि तिचा विस्तार आंध्र प्रदेश, तेलंगणा, पुदुच्चेरी या राज्यांमध्ये आहे. ही माहिती तक्त्यानुसार अचूक आहे. पुढचा प्रश्न, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त व्हावा म्हणून शासनाने नेमलेल्या समितीचे अध्यक्ष रंगनाथ पठारे यांनी आपला अहवाल केंद्र सरकारला कधी सादर केला? ए 1 मे 2012, बी 31 मे 2012, सी 25 जानेवारी 2012, डी 27 फेब्रुवारी 2012. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बी 31 मे 2012. रंगनाथ पठारे समितीने आपला विस्तृत अहवाल केंद्र सरकारला 31 मे 2012 रोजी सादर केला. हे विधान मजकुरानुसार अचूक आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती भाषा सन 2024 मध्ये अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेल्या 11 भाषांमध्ये समाविष्ट नाही? ए मराठी, बी आसामी, सी ओडिया, डी बंगाली. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी ओडिया. ओडिया भाषेला सन 2014 मध्ये अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, सन 2024 मध्ये केंद्र सरकारने किती भारतीय प्रादेशिक भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला?
ए 5 भाषांना, बी 11 भाषांना, सी 3 भाषांना, डी 7 भाषांना. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी 3 भाषांना. मजकुरानुसार 2024 मध्ये मराठी, आसामी, बंगाली अशा 3 प्रादेशिक भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. 2024 मध्ये टोटल 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. मराठी, बंगाली, आसामी, पाली, प्राकृत. पण त्यामध्ये मराठी, बंगाली, आसामी या एक 3 प्रादेशिक भाषा आहेत, तर पाली आणि प्राकृत या दोन्ही मध्य भारतीय आर्य भाषा आहेत. म्हणजेच या एक नैसर्गिक सामान्य लोकभाषा आहेत. त्याच्यामुळे या आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे जे प्रादेशिक भाषा कोणत्या, तर त्याच्यामध्ये फक्त मराठी, बंगाली, आसामी या 3च प्रादेशिक भाषा आहेत. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? ए मराठी भाषकांच्या संख्येनुसार मराठी ही जगातली 10वी प्रमुख भाषा आहे. बी प्रत्येक विद्यापीठात अभिजात भाषेसाठी एक अध्ययन केंद्र स्थापन केले जाईल. सी अभिजात मराठी साहित्यकृतींसाठी दरवर्षी 2 राष्ट्रीय पुरस्कारांची सुरुवात केली जाईल. डी मराठी भाषेच्या विकासासाठी आणि संवर्धनासाठी मराठी भाषा विद्यापीठाची स्थापना करण्याचे धोरण आखले गेले आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे डी मराठी भाषेच्या विकासासाठी आणि संवर्धनासाठी मराठी भाषा विद्यापीठाची स्थापना करण्याचे धोरण आखले गेले आहे. हे पूर्णपणे असत्य विधान आहे. मराठी भाषा आणि साहित्य यासाठी सुमारे 50 विद्यापीठांमध्ये संवर्धन विकास विभाग सुरू केले जातील असे धोरण मजकुरात नमूद आहे. परंतु एक विद्यापीठ स्थापन केले जातील हे कोणत्याही धोरणात समाविष्ट नाहीये. त्यामुळे डी हे विधान असत्य आहे. पुढचा प्रश्न, मराठी भाषा विभागाने स्थापन केलेल्या मराठी भाषा विद्यापीठाचे त्रिकोण विटापूर अमरावती उद्घाटन कधी झाले? ए 25 जानेवारी 2012, बी 1 मे 2024, सी 27 फेब्रुवारी 2024, डी 1 जून 2024. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे डी 1 जून 2024. मजकुरानुसार मराठी भाषा विद्यापीठाचे त्रिकोण विटापूर उद्घाटन 1 जून 2024 रोजी झाले. जगातील पहिले मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूर येथे अमरावती जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आले आहे.
पुढचा प्रश्न, मराठी मातृभाषा असणाऱ्या लोकांच्या संख्येनुसार मराठी भाषेचे जगातील आणि भारतातील स्थान अनुक्रमे कोणते आहे? ए जगात 11वी, भारतात तिसरी. बी जगात 10वी, भारतात दुसरी. सी जगात 10वी, भारतात तिसरी. डी जगात 11वी, भारतात दुसरी. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी जगात 10वी आणि भारतात तिसरी. मजकुरानुसार मराठी भाषेचे जगात 10वे आणि भारतात तिसरे स्थान आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करण्यासाठी असलेल्या निकषांचे योग्य वर्णन करते? अ साहित्याच्या उच्च श्रेष्ठ परंपरेत आणि भाषिकीय प्राचीनतेत खंड पडलेला नसावा. ब प्राचीन भाषेच्या साहित्याच्या परंपरेतील श्रेष्ठत्व, मौल्यवान वारसा हा तिच्या स्वतःच्या भाषिक समाजाने जपलेला असावा. क प्राचीन भाषेचे स्वरूप हे सध्याच्या भाषेपासून आणि तिच्या साहित्य प्रकारापासून पूर्णपणे वेगळे असावे. ए केवळ अ, बी केवळ अ आणि ब, सी केवळ अ आणि क, डी केवळ क. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे केवळ अ. निकष ब आणि क देखील आवश्यक आहेत, जरी क मध्ये पूर्णपणे वेगळे हा शब्द अधिक कठोरपणे दिलेला आहे. पण अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करण्यासाठी असलेल्या निकषांमध्ये केवळ अ हे योग्य वर्णन करते. पुढचा प्रश्न, खालील विधाने विचारात घेऊन योग्य पर्याय निवडा. अ मराठी मातृभाषा असणाऱ्या लोकांची संख्या सुमारे 14 कोटी आहे. ब जगातील प्रमुख भाषांमध्ये मराठीचे स्थान 10वे आहे. क अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यावर केंद्र सरकारकडून या भाषांना देण्यात येणाऱ्या अनुदानाचा वापर मराठी भाषा संवर्धनासाठी केला जाईल. ए केवळ असत्य, बी केवळ ब आणि क सत्य, सी केवळ अ आणि ब सत्य, डी अ, ब आणि क सर्व सत्य. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे डी अ, ब आणि क सर्व सत्य. मजकूरानुसार मराठी भाषिकांची संख्या अ जगातील स्थान, ब आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यावर मिळणारे अनुदान क हे तिन्ही मुद्दे सत्य आहेत. पुढचा प्रश्न, मराठी भाषेच्या संदर्भातील खालील विधाने आणि त्यांच्याशी संबंधित महत्त्वाच्या तारखा यांच्या चुकीच्या जोड्या ओळखा. 1. मराठी भाषा गौरव दिन 27 फेब्रुवारी. 2. रंगनाथ पठारे समिती अहवाल सादर 25 जानेवारी 2012. 3. जागतिक मातृभाषा दिन 21 फेब्रुवारी. 4. मराठी भाषा विद्यापीठाचे त्रिकोण उद्घाटन 1 जून 2024. ऑप्शन ए केवळ 2, बी 2 आणि 4, सी केवळ 4, डी केवळ 1 आणि 3.
या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ए केवळ 2. रंगनाथ पठारे समितीचा अहवाल 31 मे 2012 रोजी सादर झाला होता. 25 जानेवारी 2012 ही समितीच्या स्थापनेची तारीख आहे. त्यामुळे केवळ 2 नंबरची जोडी ही चुकीची आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी केंद्राने ठरवलेल्या निकष 2 शी संबंधित आहे? अ. साहित्याच्या उच्च श्रेष्ठ परंपरेत भाषिकीय प्राचीनतेत खंड पडलेला नसावा. ब. भाषेतील साहित्याची गुणवत्ता मौलिक आणि वरिष्ठ स्वरूपाची असावी. क. भाषेचा प्राचीन साहित्य वारसा तिच्या स्वतःच्या भाषिक समाजाने जतन केलेला असावा. ऑप्शन ए केवळ ब आणि क, बी अ ब आणि क सर्व, सी केवळ अ, डी केवळ अ आणि ब. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ए केवळ ब आणि क. उत्कृष्ट साहित्य ब आणि ते जतन करणारे मूळ भाषिक समाज क हे श्रेष्ठता निकषाचे मुख्य घटक आहेत. पुढचा प्रश्न, मराठी भाषेच्या संदर्भात खालील विधानांची योग्य जोडी ओळखा. 1. एकूण अभिजात भाषेचा दर्जा मिळालेल्या भाषा 11. 2. मराठी भाषिक लोकसंख्या सुमारे 14 कोटी. 3. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर दरवर्षी राष्ट्रीय पुरस्कार 2. 4. मराठी भाषा विद्यापीठाचे स्थापनास्थळ त्रिकोण अमरावती. ऑप्शन ए केवळ 1, 2 आणि 3, बी वरील सर्व 1, 2, 3, 4, सी केवळ 2 आणि 4, डी केवळ 1 आणि 3. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बी वरील सर्व 1, 2, 3, 4. मजकुरानुसार अभिजात भाषेचा दर्जा मिळालेल्या भाषांची संख्या 1, मराठी भाषिक लोकसंख्या 2 आणि राष्ट्रीय पुरस्कारांची संख्या 3, विद्यापीठाचे ठिकाण 4 ही सर्व विधाने सत्य आहेत. ओके, आता आपले आजचे अभिजात भाषेचा दर्जा या विषयावरील सर्व प्रश्न झालेले आहेत. चला मग आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. जाण्याआधी पण परंतु पुन्हा सांगते, चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.